नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अमरावती जिल्हा येथील तिवसा तालुका शेंदोळा या गावामध्ये एका शेतीमध्ये आपण एक प्रोजेक्ट उभा केलेला आहे. माननीय श्री संदीपजी लड्ढा, राहणार शेंदोळा बुजुर्ग, यांच्या या शेतामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. सांगायचं तात्पर्य एवढंच शेतकरी बंधूंकरता की एक माती आणि पाणी याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायला पाहिजे याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे ही शेती. याकरता आज आपण एक विशेष खास अशा व्यक्तिमत्वाशी आपण आज भेटत आहोत. ते म्हणजे आमचे माननीय श्री शंकररावजी अमिल कंठवार, राहणार पुणे येथून ते आम्हाला मार्गदर्शन करून त्यांनी आमच्या शेतीचं अशा पद्धतीचं उत्तम असं या ठिकाणी उदाहरण साकारण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात आपण आज यांची विशेष शेतकऱ्यांकरता म्हणून मुलाखत या ठिकाणी एक आपण घेणार आहोत. ते सर्व शेतकरी बंधूंना माती आणि पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायला पाहिजे हे आज त्यांच्याचकडून आपण ऐकूया सर्व शेतकऱ्यांकरता. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. आपण तिवसा तालुक्यातील संदीपजी लड्डा यांच्या शेतामध्ये माती आणि पाण्याचं व्यवस्थापन नियोजन केलेलं आहे. हे नियोजन करताना या ठिकाणी त्यांची जी शेती आहे शिंदोळ्या गावात, अगदी डोंगराला लागून, वन विभागाच्या शिवाराला लागून उताराची ती जमीन आहे. या जमिनीवर माती पाणी व्यवस्थापनाचं नियोजन करण्याचं आम्ही ठरवलं. त्यानुसार मे महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी मातीचा उतार काढला, शेताचा उतार काढला. उतार हा 10 ते 15% शेतीचा उतार. त्या उतारानुसार मग कंटूरची बांधबंदिशी आपण या ठिकाणी केली. पण कंटूरची बांधबंदिशी कंटूर आखण्यात आले, त्याचं नियोजन झालं. पण कंटूरचं करताना त्या माती आणायची कुठली, तर आपण असं बघतोय साधारणतः विदर्भामध्ये बरेच विभाग बांध टाकतात. ते बांध टाकताना उंच भागातली माती नेऊन बांध उंच केला जातो. यामध्ये सुपीक माती त्या बांधावर चालली जाते आणि पाहिजे तसं त्याचा लाभ होत नाही. सुपीक माती तिकडे जाऊ नये म्हणून आम्ही विचार केला की नाही, या ठिकाणी बांध तर घालायचा, तो कंटूरचाच घालायचा. त्यासाठी म्हणून आपण चर खोदून बांध घालतो.
म्हणजे ह्या अशा पद्धतीचा बांध,
अशा पद्धतीचा बांध. आता हा जो चर खोदला आहे, या चराची लांबी आहे 5 मीटर.
हा जो चर आहे एकूण 5 मीटर लांबीचा आहे. याची रुंदी जी आहे ती 1 मीटर आहे आणि खोली साधारणतः तर ज्या ठिकाणी जेवढी माती लागते तेवढीच काढली जाते. म्हणून एक ते काही ठिकाणी 1 मीटर, काही ठिकाणी 80-90 जशी माती लागते तसंच बांध समान यावा अशा पद्धतीचा चर खोदला जातो. आता हे साधारणतः 1 मीटर खोलीचं बांध आहे. याच्यात जो चर खोदला आहे त्याच्यात जेवढी माती निघाली त्याचाच बांध आपण या ठिकाणी केलेला आहे. आता हा बांध केल्यानंतर शेतकऱ्याला वाटतं की आपली 1 मीटर जागा चालली आहे, 5 मीटर शेती वाया चालली आहे, पण ही शेती वाया जात नाही.
बरोबर.
याचे अनेक फायदे. हा जो चर आहे हा चर एक वेळा 5 किलोमीटर याच्यातनं माती निघाली आहे, म्हणजे 5000 लिटर पाणी एक वेळा भरला तर तो जमिनीच्या पोटात सोडायचं काम हा चर करतो. याचा दुसरा आणखीन एक फायदा होतो. तो फायदा काय? तो मोठा फायदा आहे. आपल्या विदर्भातल्या जमिनीचा जर विचार केला, कुठल्याही शेतकऱ्याचा बघा, सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे शेतकऱ्यांनी म्हणून शासनाचे खूप सारे प्रयत्न आहेत. परंतु शेती करायची असेल तर अनेक कुठल्याही शेतीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण फार कमी आहे, फार घटत चाललेलं आहे. आणि ते प्रमाण कशातनं मिळणार? सेंद्रिय कर्ब कुठून मिळेल? तर ते मिळेल पिकाचे जे अवशेष आहेत त्याच्यातूनच मिळणार आहे, काडी कचऱ्यातूनच मिळणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आता ते बाहेर कुठेतरी कंपोस्ट करून आणून टाकतील ते न करता याच खड्ड्यामध्ये आपल्या शेतामधलं निघाला जो काडी कचरा आहे, पुंजाणी आहे, पराठे असतील, कुराटे असतील, हे याच्यामध्ये टाकाव्यात, जेणेकरून हा खड्डा काडी कचऱ्याने भरेल. पावसाळ्यात याच्यात माती येऊन पडेल, मग तो कचरा कुजला का आज हेच खत म्हणून आपण आपल्या शेतामध्ये टाकू शकू, जेणेकरून कितीतरी क्विंटल आपल्याकडे या बायोमासपासून, पिकांच्या अवशेषापासून कंपोस्ट खत तयार होईल, जमीन सुपीक होईल. असा जर आपण विचार केला तर कापसाचं क्षेत्र बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे. 1 क्विंटल कापूस जर आपण वेचला तर 4 क्विंटल त्याचे पराठे निघतात, ओल्या पराठे. त्याच्यापासून कंपोस्ट खत जर केलं तर किती मोठ्या प्रमाणात होईल. हे शेतकऱ्यांनी पेटून न देता कंपोस्ट खड्डे पण झाले. आता ही जमीन वाया चालली का? नाही. यांनी एका पावसाळ्यात एका हंगामात 25,000 लिटर पाणी एका खड्ड्यातनं जमिनीच्या पोटात आपण सोडलं. करोडो लिटर पाणी या शेतामध्ये जमा झालं. दुसरा फायदा काय झाला तर शेतामध्ये जे काही गुंजाणे बिंजाणे निघतात, कुठंतरी नेऊन टाकतो, त्याच्यासाठी मजुरी जाते, हे जागच्या जागेवर आपण इथे टाकू ना, इथे कंपोस्ट खत तयार झालं. हजारो क्विंटल कंपोस्ट खत हे आपल्याजवळ तयार झालं. हा एक फायदा. या खड्ड्याने दोन फायदे दिले. तिसरा फायदा, ही जी जमीन वाया चालली ती जात नाही. खड्ड्याच्या दोन्ही बाजूने आपण तुरीची तासं लावा ना, कापूस लावा ना, पाहिजे ती पीक पण भेटे, पीक पण मिळते, कंपोस्ट खत पण झाला, पाणी पुरवण्याची व्यवस्था झाली आणि कंटूरचा बांध झाला. आता कंटूरचा बांध काय करतो तर समान पाणी पुरवण्याची व्यवस्था करतो. म्हणजे शेतातली इंचभर माती वाया जाणार नाही. एक इंचभर माती तयार व्हायला 750 वर्ष लागतात. आता एवढीच माती तयार व्हायला 750 वर्षे लागतात, तर एवढी माती वाहून जायला उतारातून एका वर्षात जाते, ती आपल्याला कळत नाही. मोलाची माती आपली आपल्या शेतात, पाणी आपलं आपल्या शेतात, माझं शेत माझं पाणलोट. आपण जे पाणलोट पाणलोट म्हणतो ना, नाही, माझं शेत माझं पाणलोट, माझ्या शेतातली माती, माझ्या शेतातलं पाणी, माझ्या शेतातलं कंपोस्ट सगळं माझ्यासाठी उपलब्ध राहील. त्याचा एक कार्यक्रम आहे, त्याचा एक नमुना आपण शिंदोळा या गावात केला आहे. त्याचा फायदा आता शेतकऱ्यांना दिसतोय. त्याचा एक मुख्य आणखीन काय फायदा झाला, या शेतकऱ्यांनी विशेष रस घेऊन माझं ऐकलं आणि त्यांनी कंटूर पद्धतीची पेरणी केली, नुसतीच पेरणी केली नाही. कृषी विभाग सुद्धा काय म्हणते, सेंद्रिय शेती केली पाहिजे, शेतकऱ्यांनी रासायनिक खत सोडली पाहिजे. पण त्यांनी तो प्रयत्न केला, रासायनिक खत या जमिनीत वापरलेलं नाही, सेंद्रिय शेती करतायत शेतकरी. आणि केवळ सेंद्रिय शेती न करता सोबत आणखी शासनाचा एक नारा आहे, कडधान्य लावा, त्याच्यानंतर राळा असतील ज्याला मोठं अनाज म्हणतो ते पिकं लावा. तर तोही प्रयत्न या शेतकऱ्यांनी केला आहे. यावेळेस कडधान्याची पेरणी कंटूर पद्धतीनं केली आहे. उत्तम पिकाची उगवण झालेली आहे. पाऊस कमी असून सुद्धा शेतकऱ्याची पेरणी उत्तम साधलेली आहे. आत्ताच्या स्थितीला या कंटूर बांधामुळे पहिल्याच पावसात फायदा झालेला दिसतो आहे. आता आपण याच्या पुढं कंटूर बांधाचे क्षेत्र बघूया आणि कसं केलं जातं ते बघूया.
एकंदरीत या कंटूरमुळं अनेक फायदे आहेत तर, बरोबर.
हा, तुम्हाला काय वाटते, दिसतोय का फायदा?
हो. एक पाण्याची पातळी वाढण्यासाठी पण मुख्य फायदा आहेच आहे, परंतु बायो कंपोस्ट करण्यासाठी सुद्धा याचा फायदा आहेच.
हा फायदा आहे. त्यानंतर दुसरा एक फायदा दिसतो. याच्यात जेव्हा पाणी भरून राहील ना, त्याच्या खालची जी पिकं आहे त्याला ओलावा टिकून राहतो.
हा.
पाऊस जास्त दिवस नाही आला ना तरी याचा ओलावा त्याला भेटतो, ज्याला म्हणतो आर्द्रता जास्त दिवस प्रमाणात टिकून राहते, खालच्या पिकाचं नुकसान होत नाही. हे पण या कंटूरच्या बांधाचा मोठा फायदा आहे. अधिक मधामध्ये गॅप ठेवलेली आहे आपण दोन चराच्या मधात.
हो,
या ठिकाणी आपण फळझाडं लावू शकतो, आणखी उत्पन्न घेता येतं.
बरोबर. म्हणजे त्याच्यातून पण आणखी उत्पन्न. बरोबर.
हा जो बांध आहे, ह्या बांध खाली न ठेवता याही ठिकाणी शेतकऱ्यांनी पीक घेतलेलं आहे. तर आता सध्या मुरमाचा असल्यामुळं आपल्याला दिसत नाही, पण या ठिकाणी तूर लावलेली आहे. याच्यावर वाल, वेलवर्गीय पिकं, वाल आहे, काकडी आहे, चवळी आहे, भाजीपाला वर्गीय पिकं याच्यामध्ये आपल्याला छान घेता येतात.
हा.
तो प्रयत्न पण या शेतकऱ्यांनी केला आहे.
कंटूरमुळे लोकांची जी मानसिकता आहे की आपली जमीन कुठेतरी वाया जाणार, परंतु ते एक इंच सुद्धा वाया जाणार नाही, हे आज या ठिकाणी आपण प्रत्यक्ष बघितलं.
आणि एक रुपयाचं नुकसान पण आपलं होणार नाही, उलट फायदाच फायदा आहे.
आणि
अशा पद्धतीचा हा उपक्रम तुम्हाला काय वाटतो तो तुम्ही सांगावा. आता या ठिकाणी कंपोस्ट पण झालेला आहे बनवून.
चला आपण बघून घेऊया.
चालेल, चल.
सांगा.
तर आपण तो जो खड्डा आहे त्या खड्ड्यामध्ये कंपोस्ट खत कसं तयार करायचं ती प्रक्रिया या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी झाडाचा काडी कचरा, शेतामधला पालापाचोळा हा सगळा जमा करून ह्या खड्ड्यांमध्ये भरला आहे. याच्यामध्ये या शेतकऱ्याकडे थोडंसं कंपोस्ट खत, शेणखत होतं, ते पण याच्यात टाकलं. आपल्या तिकडे समोर ड्राम दिसत असतो, त्या ड्रममध्ये संजीवन तयार करण्यात येतं. संजीवन कसं तयार करतात? त्याच्यामध्ये शेण, गोमूत्र, गूळ असा टाकून एक द्रावण तयार केलं आहे. ते द्रावण याच्यामध्ये टाकलं आहे. आता 1-1.5 महिन्यातच असं लक्षात येईल की हा पालापाचोळा, काडी कचरा उचलेला आहे. आपल्या असं लक्षात येईल की 1-1.5 महिन्यात 2 महिन्यामध्ये सुंदर खत याच्यामध्ये तयार. आता आपण हेच काही कचरा उपसला, खत तयार झालं, ते शेतामध्ये वापरू शकतो. इथले इंधनाचे पुराणे असतील, हे असतील. हा खड्डा केवळ पाणी मुरण्यापुरता नसून आपल्या शेतीसाठी वरदान आहे. एकदा कंपोस्ट खताचे टाके झाले, शासनाच्या स्तरावर खूप मोठे प्रयत्न करते. प्रत्येक शेतकऱ्यांनी नाडेप कंपोस्ट टँक तयार केला पाहिजे, त्याच्यासाठी शासन अनुदान देते, परंतु शेतकऱ्यांचं याच्याकडे विशेष लक्ष नाही आहे, करू शकत नाहीत, अनेक अडचणी आहेत. परंतु हा खड्डा जवळच्या जवळ असल्यामुळं हा उपयोगी आहे. बांध पण झाला, असा हा खड्डा अनेक पद्धतीने उपयोगी आहे. माझी जी गोष्ट आहे, श्री नड्डाजी यांनी मला संपर्क केला आणि मग मी शेतामध्ये येऊन अशा पद्धतीचं नियोजन केलं. आता भलंही महाराष्ट्र कुठेही काम असो, अशा पद्धतीचं काम करायचं असेल तर माझ्या कुठल्याही अपेक्षा नसतात. शेतकऱ्याला मदत करणे ही माझी भूमिका. ज्याने कोणी आपल्याला असा संपर्क केला त्याची शेती दुरुस्त करून देण्याचं मग आपलं मी एक व्रत हातात घेतलं आहे. कोणी असो त्याला मदत करायची, माती वाचली पाहिजे, पाण्याचं नियोजन झालं पाहिजे, पाणी वाया गेलं नाही पाहिजे, पाण्याची काळजी केली पाहिजे. याच दृष्टीनं मी हे कार्यक्रम हातात घेतला आहे. अनेक शेतकरी संपर्क करतात, पश्चिम महाराष्ट्र असो, विदर्भ असो, अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे संपर्क ज्या ज्या शेतकऱ्यांनी केले त्यांना त्यांना मदत करतो. माझं म्हणणं एवढंच आहे की आपल्या अमरावती जिल्ह्यात हा जो छोटासा प्रयोग या नड्डाजींनी केला आहे, सेंद्रिय शेती केली आहे. खरं तर सेंद्रिय शेतीकडे वळावंच लागेल. दिवसेंदिवस रासायनिक खताचे दर परवडनासे झाले, पाऊस अवेळी येतो, पिकं वाया चालली आहे, खर्च खूप होतो आहे. याच्यातून वाचण्यासाठी एकमेव उपाय आहे, ते म्हणजे सेंद्रिय शेती करावी लागेल. स्वतःचं बियाणं स्वतःजवळ ठेवावं लागेल, कंपोस्ट खतं करावं लागेल, बाहेरचं शेतामध्ये आणून टाकणं आपण टाळलं पाहिजे. माझं शेत, माझं पाणी, माझं बी या पद्धतीनं आपण जर चाललो तर हा कार्यक्रम खूप उत्तम पद्धतीनं होऊ शकते. यासाठी आपल्याला जवळच असलेल्या गांधी जिल्ह्यात आपल्याला अनेक लोक मदत करणारी आहेत. यासाठी वसंतराव फुटाणे ते याच्यात सुंदर मार्गदर्शन करू शकतील. डॉक्टर जाजू आहे, ते पण त्यांच्या परिसरामध्ये मी खूप अशा पद्धतीचं काम त्याही ठिकाणी करतायत. MN Khadse आहेत, अनेक लोक आपल्याला मदत करतात. त्यांच्या मदतीतूनच मी उभा झालो आणि हळूहळू असं वाटलं की हा लढा म्हणून काम पुढं न्यायचं, तर त्यातलाच एक भाग म्हणून अमरावतीचा प्रकल्प आपण उभा केलाय. परिसरातील शेतकऱ्यांनी बघावं आणि खूप पैसे कुठल्या पिकातनं मिळतील हे न बघता मातीची सुपीकता कशी वाढेल, त्याच्यासोबतच ज्या पिकातनं जास्त पैसे मिळू शकतात, अधिक जमिनीला सुपीकता मिळू शकते, अशा प्रकारची पिकं घेतली पाहिजे. या ठिकाणी नड्डाजींनी उडीद, मूग, चवळी म्हणजे द्विदल धान्याची पिकं घेतली आहेत, ज्याला कडधान्य आहेत, आणि तिळासारखी पिकं जे दूर चालले आहेत आपल्यापासून, अशी सगळी पिकं या ठिकाणी लावली आहेत. राळा आहे, त्यानंतर भगर आहे, अशा पद्धतीची पिकं या ठिकाणी घेतली आहेत. हा एक प्रयोग म्हणून छोटासा या ठिकाणी केला आहे, त्यालाही उत्तम असं यश मिळते आहे.
बरोबर.
आजच्या दिवशी आज आपण 2 जुलैला शेतामध्ये आहोत.
बरोबर.
पाऊस फार कमी आहे, पाऊस फार कमी पडला आहे, पण यांच्या शेतातली पीक उत्तम निघालेलं आहे. आणि त्याला मुख्य कारण काय असेल तर या ठिकाणी पहिल्या पावसात जे काही पाणी मुरलं त्यामुळं जमिनीमध्ये आर्द्रता तयार झाली आणि आजच्या स्थितीत आपल्याला पीक डोलताना दिसतोय. सर्वांना नमस्कार.
सांगायचं तात्पर्य म्हणजे एकच शेतकरी बंधूंनो, साहेबांनी मार्गदर्शन दिले आणि त्याप्रमाणे या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी आज उभा आहोत ही एक जागा पडीक जागा म्हणून या ठिकाणी हे शेत होतं. साहेब आले एक 2-3 महिन्यापूर्वी येऊन गेले, त्यांनी पूर्ण त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या शेतामध्ये सर्व कॉन्टूरची आखणी करून त्या पद्धतीचे पाणी व्यवस्थापन व माती व्यवस्थापन कशा पद्धतीनं व्हावं याचं परिपूर्ण मार्गदर्शन त्यांनी दिलं आणि तशा पद्धतीचा हा प्रकल्प या ठिकाणी तयार केला. खरोखर साहेब आपल्या कार्याला या ठिकाणी यश आलंय, भरपूर यश आलंय. खूप यश आपल्या पुढे येवो, पदरी पडो आणि आपल्या या कार्यामुळे आज अनेक शेतकरी या ठिकाणी भेट देत आहे आणि त्याची एक कुठंतरी प्रेरणा घेऊन ते शेतकरी बांधव आपापल्या परिसरात तशा पद्धतीचं प्रकल्प उभा करावा अशा आज कार्य करत आहे. बस एवढं मी सांगू इच्छितो शेतकरी बंधूंनो, आपण कुठेतरी जागरूक व्हा आणि सेंद्रिय शेतीकडे कुठेतरी वळण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.